Good morning
Good morning.
मित्रांनो, वाजलेत बघा किती, साडेतीन. आणि माझी बायको तीन वाजता उठून, अडीच वाजता, ती ओ my God, दोन वाजता.
किती वाजता? दोन वाजता, एक्सक्यूज मी.
माझी बायको दोन वाजता उठून बघा
गरम आहे, थांबा थांबा.
आणि बटाट्याची भाजी, चपात्या, वीस चपात्या आहेत.
वीस आहे.
सगळं रेडी करून तयार आहे, गरमागरम. क्या बात आहे, मस्त.
थंड करणार आता.
आणि आता चहा बनते. बोला.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, शुभ सकाळ.
शुभच
आपणास शुभ सकाळ.
दे बाबा, thank you. आमची ओवी पण उठली बघा बाबांना बाय करायला. बाय करा, बाय ले बाय. आता वाजले साडेचार, आता आम्ही निघतो. ओके, हॅपी जर्नी बोला, हॅपी जर्नी.
आता पुन्हा काय जेवू?
Happy journey.
आता किती वाजलेत, किती वाजलेत बघा जरा, किती वाजलेत?
चार पंचवीस.
चार पंचवीसला आम्ही निघतोय.
चला चला.
चला बाय बाय.
या या, सावकाश या.
चला लिफ्ट आली, ही बघ, ही बघ,
चला.
बाय. मोठ्या गाडीने स्टेशनपर्यंत चाललोय, मग ती गाडी स्टेशनला लावणार आणि मग ट्रेननी ठाण्याला. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.
बाबा एक मिनिट. मोरया बाबा की जय. खाण्याची सोय.
आम्ही आता पोहोचलोय डोंबिवली स्टेशन. सकाळी साडेचार वाजलेत बघा, टाइम दिसतोय.
कुठे लावतो
संडे असल्या कारणामुळे गाड्या कुठल्या आहेत कुठल्या नाही माहित नाही. एक काम करा, तुम्ही जाऊन तिकीट काढा, मी गाडी पार्क करून आलो.
यांची बॅग?
हा, मी बॅग आणतो, माझी रिटर्न काढा.
काढतो मी.
हम्म. पाऊस पण आलाय. कुठे लावू गाडी? गाडी लावली इकडे नोबल हॉस्पिटलच्या समोर, आणि तो बघा समोर स्टेशन. या गाडीचा हाच प्रॉब्लेम आहे, सकाळची आहे भरपूर, आणि डोंबिवलीला राहत असल्या कारणामुळे भरपूर लवकर उठायला लागतं आणि लवकर निघायला लागतं, आणि सकाळचे वांदे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे ही गाडी तशी कंटाळवाणी आहे. नाहीतर बाकी तर गाडीचा इश्यू नाही जनशताब्दीचा. नृत्य नगरी काम चालू आहे वाटतं कसलं तरी ते बघ. पाऊस पण चालू झाला जरा. फार सदतीसची गाडी आहे बघा. हो, सगळे गावी जाणारीच पब्लिक आली आहेत वाटतं. हो या. हम्म.
गाडी आली, आमची पण गाडी आली. बसायला मिळालं. अरे आता आता लय उत्साही आहे ना, घरी होते तर तुमच्या गावी जायसाठी कायम उत्साही असते.
आणि ताकद येते ते नाही जायचं.
तर आम्ही आता पोचलोय ठाणा स्टेशनला आणि इथे वर आता ब्रिजवर थांबलोय, महेश काकाची वाट बघतोय. रविवार असल्या कारणाने ही जी पण पब्लिक दिसते तुम्हाला, ही सगळी गावी जाणारी पब्लिक आहे. जनशताब्दीची पब्लिक बोलली तर ती कधी पण वरच उभी राहते, कारण ती कधी सात नंबरला लागते किंवा कधी पाच नंबरला. सकाळचे वाजलेले आहेत पाच, पण इकडे ठाणा स्टेशनला बघा सगळं खाऊ गली चालू पण झाली. ब उपमा, डोसा. दादा पोहे दे ना दोन प्लेट पार्सल. गरमागरम पोहे बघा सकाळचे. वा, पब्लिक आहे बघा सकाळी, सगळंच चालू आहे. एक प्लेट पोहे घेतलेत आणि एक प्लेट शिरा उपमा मिक्स घेतलाय. बघूया त्यांना काय आवडेल ते खातील. आणि गर्दी वाढली आता, हळूहळू गर्दी वाढते. गाडी लागली सात नंबरला. आता महेश काका खालीच भेटणार आहे आम्हाला. चलो बघा आले आमचे महेश काका आले. ओ काका, कोण भेटले गाववाले?
ते बघ तू काय तुझ्या आमच्या गावचे गोसावी वगैरे आहे, गोसावी बुवा वगैरे आणि सासवडचा एक माणूस भेटला,
गोसावी आहेत, गोसावी बुवा आणि ते सगळे भेटले. अच्छा
त्यांचा दहा नंबर आहे.
अच्छा, नाही थांबा गाडी येऊ दे आता. काय नारळाचं, महेश काका नारळाचं झाड घेऊन चालले गावी नारळ लावायला. गाडीच त्याला गाडी आली, कोकणात जायची गाडी आली बाबा.
हे का रोहन पण घेऊन गेलाय वाटतं.
इली इली गाडी इली. जनशताब्दी भारतीय रेल्वे लावलं, हात केला का? कोकणात जायला गर्दी बघा किती, बारा महिने गर्दी असते आमच्या गावी जायला. हे बघा मिळाली काय? आ, सावंत साहेबांना विंडो सीट मिळाली आहे, क्या बात आहे.
चला, हॅपी जर्नी, हॅपी जर्नी बाबा, सावकाश जावा. Happy journey. आमच्या वाटणीची मजा करा कोकणात. <laughs> चला चला चला, बाय बाय. डी एट आयला मला पण असं वाटतंय जाऊ का चढून या गाडीत. ए बाबा, कोकणात जाताना आणि येताना, परत येताना दोन्ही वेळा डोळे भरून येतात. चायला चालायचं, मिळेल आपल्याला सुट्टी. का नाही मला वर्क फ्रॉम होम मिळत कंटिन्यू? असं मिळालं असतं ना मी खरंच गावी जाऊन राहिलो असतो. चालेल, पार्ट ऑफ लाईफ, सगळंच पाहिजे ऍक्च्युली असं वाटतं. सुट्टीतच गावी जाण्याची मजा आहे, कारण मग त्याची मग ओढ राहते. कंटिन्यू तिथे राहिलं तर मजा नाही ना. ऍक्च्युली मजा आहे, काही बोलतोय मी. कोकणात राहायचं म्हणजे कायमचं म्हणजे मजा असणार. चला, बॅक टू मुंबई लाईफ. आता जाऊया घरी आणि आता जाऊन झोपणार मस्त. आता घरी जायला लागली आहे कसारा गाडी, बघा केवढी भरून आली संडेची सकाळची पण. चला आता जाऊया घरी. गाडी निघाली ठाण्यावरून. उमरादेवी माते की जय.
अगला स्टेशन डोंबिवली.
डोंबिवली फायनली पोचलो डोंबिवली. आता वाजलेत साडेसहा. आता जातो धावत घरी आणि झोपतो बाबा. ही बघा आमच्या ओवीची गाडी उभी आहे. चला घरी पोचलो घरी. Bye baby. हे बघ सगळे कसे बसलेत. हे लोक झोपलेत, मी पण झोपतो आणि थोड्या वेळाने भेटतो. Good night.
गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. तर मी आता उठलोय अकरा वाजता, पण पप्पांचे व्हिडिओ बघितले जसे तुम्ही आता ट्रॅव्हल करतायत, ते मस्त मजा करत जातायत. I hope ते खूप एन्जॉय करतील. चला आता मी करतो नाश्ता, कारण भूक लागली आहे आणि आज बाकी दिवस कसा जातो बघूया. चला गुड मॉर्निंग पुन्हा एकदा.
Good morning. Good morning.
काय नाश्ता?
फोडणीचा भात तुमचा फेवरेट.
फोडणीचा भात वा. आणि अच्छा पप्पा मस्त व्हिडिओ टाकते, बघितलं का?
चिपळूणला पोहोचलो.
हा ना, चिपळूणला.
माझ्या काकांचा पण मेसेज आला होता.
हो हा, क्या बात आहे.
हो, नाश्ता केला आम्ही, आता आम्ही चिपळूणला पोहोचलो.
लवकर जाते ना गाडी मस्त.
हो ना, कोणतरी बरोबर असेल तर बरं वाटतं, एकटं कंटाळा येतो.
हा ना.
मला तरी येईल एकटं कंटाळा.
आणि हा माझा आजचा नाश्ता, फोडणीचा भात. ए बाबा, ती तंदुरी संपली का? नाही, जाऊ दे, त्यातला एक पीस मला द्या. ओके, एक पीस ओवीला द्या. नको, झालं, मन भरलं. तर आता वाजलेले आहेत एक. आताच मी थोड्या वेळापूर्वी आंघोळ केली आणि आज फायनली चिकन संपणार आहे, कारण काल मी तंदुरी खाल्ली नाही, तर ती तंदुरी आता उरली आहे, ती संपवायची आहे. आता मी चाललोय बाहेर, घरचं काहीतरी सामान आणायचं.
लाईटनिंग
ओवी आमची अभ्यास करते, मम्मी अभ्यास घेते.
लाईटनिंग.
मी लाईन काढते, लाईन काढते.
नीट लाईन मारा. हे बघा तंदुरी चालू आहे. शेवटचे किती पीस उरलेत प्रणिता?
शेवटचे तीन बाबा, कंटाळा आला.
हा ना, कंटाळा आला आता, बस फेकून नाही देऊ शकत एवढं, म्हणून खावं लागतंय. काय काय आणायचंय जरा सांगा बाहेरून.
अर्धा किलो साखर आणा, अं, तेलाची एक पिशवी आणा, सनफ्लॉवर ऑइल, आणि अं, हे हिरवी वेलचीचे दोन पाकिटं आणा.
बापरे, एवढं भरभरून बटर लावते.
बरोबर नाही, ब्रशने थोडंच लागतं.
हम्म, चला आलो. ज्युपिटर
एक्सटिंग्विशर.
आरसा बघ कसा कुठे, गाडी खूपच घाण दिसते. तर इथे हे चर्च आहे, इन्फेंट जीसस चर्च. हा आमच्या एरियाचा लँडमार्क पण आहे तसं तर. पत्ता टाकताना आम्ही हे टाकतो, नियर इन्फेंट जीसस चर्च. आलो आमच्या फॅमिली ग्रॉसरीवाल्या. दादा स्टँड, आधा किलो शक्कर. ओ सर जी, आधा किलो शक्कर, एक जेमिनी तेल और दस ग्राम वेलची. सर ये बैग में डालो जरा.
ते गुगल पे मारा बात है बस. हाँ, सौ बार मन.
हो गया, thank you.
Welcome.
अगो माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, मला कोकण दाखवा रे लवकर. अरे यार पप्पांना सोडलंय, मला असं हवत नाहीये, असं वाटतं आत्ता निघून जाऊ. काय करणार, ए, आम्ही चाकरमानी ना, पैशाच्या मागे धावतोय. चालात करूचा लागता. चिवालीन काय आणल्यान बघू दे.
देऊ अजून
केकडे आहेत आज? मच्छी नाही आज? केकडे मच्छी नाही आज?
आहे ना. काय पाहिजे तुम्हाला? खेकडे आहेत, अ, कोलंबी आहे, पापलेट आहेत, परत काय देऊ?
हा लास्ट ना, हे लास्ट आजचं सहावा दिवस आहे आज चिकन खायचा. ही बा आली.
लिंबू देऊ? लिंबू चाट मसाला.
नको नको नको. आणि हे डोसे, हे बघा आजचा माझा, ओके हा माझा पीस.
हे पण लास्ट आहे, डोसे लास्ट आहे.
आणि आता हा पुढचा हप्ता आम्ही प्रयत्न करू चिकन न खाण्याचा
प्रयत्न मध्ये मी बनवणारच नाहीये.
प्रयत्न करू आम्ही.
हा बोल, तुमच्यासाठी बनव.
चालेल. हे माझी ओवी किती चांगली आहे बघा, तिला माहिती आहे पप्पाला जेवून झाल्या लगेच झोप येते म्हणून अंथरूण घालून देते. Thank you. पटापट घाला. गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग बोलता येत नाही का रे? तर गुड इव्हनिंग मित्रांनो. हा हा एन एक्स आहे. कुठली बिल्डिंग पाहिजे? ए ए वन आहे ना पुढची, ही वन बी आहे. बापरे पाऊस येणार दिसतोय. हा तर मी बोलत होतो पाऊस आलाच रे. रे देवा पाऊस आला, साईडला थांबावं लागेल. ओके पाऊस थांबला. तर मी हे बोलत होतो की आता अं, माझे सासरे येतात आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ आणायला जातोय. आणि वांगी, त्यांना वांगी, पाऊस जोरात आला. वापिस गाडी घुमाव, वापिस गाडी घुमाव. पुन्हा थांबला. तर हा माझे सासरे येणार आहेत, तिसऱ्यांदा बोलतोय. तर माझे सासरे येणार आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी खायला आणायला चाललोय. वांगी आणायची आहे प्रणिताने सांगितलं, कारण मग प्रणिता त्यांना वांग्याची भाजी बनवून देणार आहे आणि भाकरी घरी घेऊन जायला. रे बाबा जरा वेळ पडू नको, मग काय तर पड. आला आला आला. मोबाईल आत ठेवायला लागेल मला. हे आमचं फेमस महालक्ष्मी आल्याकडून गरमागरम समोसे घेऊया. दादा सहा समोसे पार्सल द्या. ओके समोसे घेऊन झाले. चला आता जाऊया. आणि पाऊस पण थांबलाय, आता जाऊया भाजी घ्यायला. माझे सासरे वाटतं या घरात पहिल्यांदाच येणार आहेत, नवीन घरात. दादा पाव किलो वांगी दे ना. कशी आहे वांगी? वांगी कशी? छोटी आहे, एक छोटी वांगी आहे यार.
हे धनिया
झाली असेल का पाव किलो? द्या याच्यात टाक.
किती झाले आपले?
पाऊस आला आणि सासरे पण आले आहेत बिल्डिंग खाली. पोचूया लवकर. रे बाबा भिजतोय भिजतोय. ते नशीब बारीक आहे पाऊस. कुठे राहिले बघूया सासरे बुवा बिल्डिंग मध्ये आलेत. वन बी मध्ये. हा मी गाडी लावतो तिकडे. ही बघा ही बिल्डिंग पाचवा मधला. चला आलो मी गाडी लावून. ते माझे सासरे आहेत. शोधायला त्रास नाही झाला ना? शोधायला त्रास नाही झाला ना जास्ती?
मस्त बस स्टॉपवर आलेल्या बस मिळाली.
हा चला,
ट्रेन ते स्टेशनमध्ये पाय टाकल्या टाकल्या ट्रेन मिळाली, बाहेर आलेल्या बस मिळाली.
बरं केलं. छत्री नव्हती तुमच्याकडे?
छत्री नाही आणली, एवढं सामान असल्या ती छत्री कुठे?
हम्म, आम्ही पण आता बाहेर पडलो, म्हटलं खायला समोसा आता आणले. गरम आहेत, गरमा गरम. ही बघा, ही आली.
ती बंद आहे का नाही?
नाही नाही, ती वर खाली होती ना, जवळ होती म्हणून ती आली.
हा
तसं आहे. चला, पाचवा तिकडे सहावा होता ना, इथे पाचवा फ्लोर आहे.
हा सहावा.
तू ठाण्याला पाऊस भेटला काय?
नाही, इथे इथे घर जवळ आल्यावर पाऊस भेटला.
हे बघा, हे समोर इथे इथे हम्म.
<laughs>
इथे काय दारात? दारात कुठे? आतमध्ये चला, पाणी घेऊन. दारातच ग्लास घेऊन आली ती.
नमस्कार. हो, मी इथेच ठेवतो समोर.
हा ठेवा ठेवा इकडे, नाही तर इकडे या खुर्ची, तिकडे एकदा खुर्चीवर बसा.
हा, तिकडेच. हा,
हम्म. बसा.
सगळ्याच.
बापरे, खाली बसा, ते पडेल वर. खाली ठेवा. बघूया ना काय काय आणलं. बसा बसा, तिकडे पंखा.
पंख्याखाली.
हा, खाली बाहेर एक एक काढा.
हे मिल्कशेक, Milkshake, चिवडा,
काय आहे? milkshake. अच्छा, चिवडा. आपण चिवडा आणि मग काय, बापरे, अं,
मिल्कशेक, हे हे कचोरी आहे ना,
कचोरी.
आणि हे
सांभाळून ना, उघडेल आहे.
हा, हळूहळू. हम्म, हळू. हा, बापरे, हे बघ काय माझा बघ किती. ए बापरे बा,
माझं सगळ्यात जास्ती आहे.
अच्छा, हे सगळं ओवीला. माझा ते डायरेक्ट फ्रीज मध्ये ठेवून द्या. ओके, मजा आहे बाबा, एवढं खाऊ.
हा, मिल्कशेक पण ठेवते.
हो हो, दोन्ही ते फ्रीज मध्ये ठेवा.
आणि ते थोडं उभं ठेवा, सांडेल नाही का ते शेव.
हम्म,
हा, कशा तरी भरून ठेव, बाकी तर सगळं पॅक आहे.
जा सावकाश जा. उभं हिला उचलायला जमत नाही एवढं खाऊ आणलं नानाने. <laughs> जा जा, नाना समोसा द्या,
नाना
समोसा. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय ओवी आपण?
नानांना चिप्स घ्यायला आणि सोडायला.
नानांना चिप्स घ्यायला आणि सोडायला स्टेशनला. आणि घरी पोहोचून कॉल करा.
हो हो, कॉल वर चला, बाय.
चला बाय. आणि माझे सासरे चालले आहेत आता घरी.
ते जास्त वाईट झालं त्यांचं.
माझे पप्पा गावी गेले, प्रणिताचे पप्पा आले, ते पण आता घरी गेले. आणि आताचा ब्लॉग मी इथे संपवतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. अरे वा, बघा आणले.
माझ्यासाठी आहे.
हा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.